महाविकास आघाडीचं महाराष्ट्रातलं जागा वाट हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे काल सुद्धा आम्ही सगळे तीन प्रमुख पक्ष वंचित बहुजन आघाडीसह काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख नेते सुद्धा उपस्थित होते आणि बराच काळ आम्ही त्याच्यावर काल चर्चा केली आज पुन्हा एकदा आम्ही बसतो आणि आज अंतिम बैठक असेल कारण आता फार उशीर लावण्यात अर्थ नाही अनेक राज्यातलं जागा वाटप जवळजवळ इंडिया आघाडीचं पूर्ण झालंय महाराष्ट्र थोडस काही कारणामुळे उशीर झाला पण आमच्या चारही पक्षामध्ये जागा वाटपा संदर्भात कोणताही संभ्रम नाही उगाच ओरवडून घ्यायचं जागांचा आकडा वाढवायचा धोरण नाही प्रत्येक जागा आम्हाला जिंकायची कालच्या बैठकीला पृथ्वीराज चव्हाण सुद्धा उपस्थित होते त्यांची ती भूमिका आहे ती जागा आपल्याला जिंकायची आहेत फक्त आकडा वाढवायचा नाही लढण्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा त्याबाबत मान्यता दिलेली आहे की आपल्याला प्रत्येक जागा महाराष्ट्रातली जिंकून या देशातल्या संविधानाचा वर जो हल्ला होतोय तो हल्ला परतून लावायचा आणि आमच्या सगळ्यांची भूमिका तीच आहे हुकुमशाही विरुद्ध लढायचं आहे या देशातल्या लोकशाहीची पुन्हा एकदा प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा करायची आणि या देशातल्या संविधानाला जो दो धोका निर्माण झालेला आहे त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी अशा मी एकत्र काम करू हे आमचा निर्णय आहे तुतारी आणि मशा लोकांपर्यंत पोचलेली आहे प्रचार तर करावाच लागेल ना बैठका चार पक्षांच्या सभा दौरे हे एकत्र होणारच आहेत पण या सध्याच्या डिजिटल युगामध्ये चिन्ह पोचायला फार वेळ लागत नाही माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षाला तुतारी चिन्ह मिळालं ती तुतारी महाराष्ट्रात पोचली आम्हाला मशाल चिन्ह मिळालं मशाली पेटलेल्या आहेत गावागावात घराघरात गावा आणि मनामनामध्ये आता प्रश्न आहे ज्यांना धनुष्यबाण मिळालं आणि ज्यांचा जा घड्याळ मिळाला ते घड्याळ चालू आहे का त्यांना परत तपासून पाहावं लागेल आणि धनुष्यबाणाचा प्रत्यंचा जो असतो तो जागेवर आहे का ते त्यांना पाहावं लागेल बाकी मशाल आणि तुतारी ही लोकांच्या मनात पोचलेली आहे मला असं वाटत नाही हा निवडणुकीचा एक प्रचाराचा भाग आहे अंतरिम म्हणण्यापेक्षा हा या सरकारचा अंतिम अर्थसंकल्प आहे अंतिम संकल्प है कौन सा परिवारवाद कौन सा परिवारवाद मैं ये अमित शाह जी का जो बयान है वो बहुत ही हस्यास्पद है इंडिया आघाड़ी में कौन सा परिवारवाद है इस बारे में वो खुद उनको जानकारी नहीं है अगर परिवारवाद है तो भारतीय जनता पार्टी में जय शाहजी ने विराट कोहली से ज्यादा सिक्सर मारे थे क्या जय कोहली अब जय शाहजी ने सचिन तेंदुलकर से, से ज्यादा सेंचुरी मारी थी क्या जय शाहजी ने कपिल तो देव से ज्यादा विकेट लिए थे क्या क्रिकेट में दोनों को भारतीय क्रिकेट बोर्ड का अध्यक्ष या सेक्रेटरी से, बना दिया है उनका प्रश्न है हमने ये सवाल कभी पूछा नहीं कि आप परिवारवाद अगर अमित तो शाह जी गृह मंत्री नहीं होते तो जय शाह बीसीसीआई का अध्यक्ष सेक्रेटरी बन जाते बन जाते क्या तो कौन सा परिवारवाद परिवारवाद जो होता है उनके लिए भी वो खानदान भी वो खानदान को भी प्रतिष्ठा होनी चाहिए और ठाकरे खानदान को बहुत बड़ी प्रतिष्ठा देश में और महाराष्ट्र में ये ठाकरे खानदान आसमान से टपका नहीं है महाराष्ट्र के लिए देश के लिए हिंदुत्व के लिए बड़ा योगदान इस खानदान का है और इस खानदान का फायदा भारतीय जनता पार्टी को भी हुआ है इस परिवारवाद का फायदा नरेंद्र मोदी जी और खुद अमित शाह जी को भी हुआ है अपने मन को पूछे हुआ है कि नहीं हुआ है स्वार्थ के लिए परिवारवाद नहीं आया राजनीति में समझ लीजिए आप तो कौन सा परिवारवाद शरद पवार जी का जो तो परिवारवाद है क्या बोलते हैं उनकी बेटी मुख्यमंत्री होगी पवार साहब ने कहा कि मेरी बेटी तो लोकसभा लड़ती है सालों साल से कुछ भी आता है में आप बग देते हो सब लोग शरद पवार जी ने जो तो काम किया है कृषि क्षेत्र में कोऑपरेटिव क्षेत्र में एजुकेशन फील्ड में सामाजिक क्षेत्र में उसका तो गौरव आपके सरकार ने किया है पद्म विभूषण देकर तो कौन सा परिवारवाद की बात आप करते हो अगर परिवारवाद किसी ने पाला पोसा है तो भारतीय जनता पार्टी वो भारतीय जनता पार्टी और जिसको परिवार होता है वही परिवारवाद की बात करता है जो आडवाणी साहब जैसे अपने पिताश्री को नहीं संभाल सकता है वो क्या परिवारवाद की बात करे तो भारतीय जनता पार्टी और क्या कर सकती है भारतीय जनता पार्टी सत्ता पैसा पावर मनी पावर मसल पावर हाँ, एजेंसी पावर की ताकत पर यही कर सकती है और क्या कर सकती है सरकारी गिराइए विधायक खरीद ले, एमपी खरीद लो हिमाचल में यही हुआ है और उत्तर प्रदेश में भी यही हुआ है नहीं फिर भी क्रॉस वोटिंग तो करवाया ना वो बात तो छोड़ दीजिए क्रॉस वोटिंग तो किया ना क्रॉस द पार्टी लाइन की अगर मैं बात करूं तो आपने क्रॉस शूटिंग किया है तो आप विधायक कैसे रह सकते हो आज महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की सीटें फाइनल हो जाएंगी <coughs> महाराष्ट्र एक बड़ा स्टेट है उत्तर प्रदेश के बाद यहाँ फोर्टी एट सीटें हैं लोकसभा की और पूरा देश का लक्ष्य लग यहां लगा है कि यहां क्या हो रहा है लेकिन मैं बार बार मेरे पार्टी की तरफ से बोल रहा हूं या महाविकास आघाड़ी के तरफ से बोल रहा हूँ हमारे यहां महाराष्ट्र में वंचित बहुजन आघाड़ी के साथ प्रकाश अंबेडकर जी की हमारा सीट शेयरिंग बहुत ही नॉर्मल तरह से हो रहा है और हो जाएगा नहीं हेट नहीं है लव है प्रकाश अंबेडकर जी को हम रिस्पेक्ट करते हैं प्रकाश अंबेडकर जी भी चाहते हैं कि देश में जो तानाशाही है वो खत्म हो जाए प्रकाश अंबेडकर जी भी ये चाहते हैं कि मोदी जी का जो जिस तरह के रवैया देश में चल रहा है जिसे हम एकाधिकारशाही कहते हैं वो खत्म हो जाए प्रकाश आंबेडकर इस देश में संविधान की रक्षा करना चाहते हैं और हम भी यही चाहते हैं हमारे में कोई मतभेद नहीं है बात रही सीट शेयरिंग की आंबेडकर जी को जो चाहिए हम देने को तैयार है आप उनका फैसला है अमित शाह वारंववार हल्ली परिवार वादा और बोलता है घराणेश देश घराण प्रतिष्ठा है तत्को ठाकरे घराणा या देशातल्या काही घराण्यांना प्रतिष्ठा आहे त्याच्यात शरद पवारांचं घराणं कारण या दोन्ही घराण्यांनी महाराष्ट्राला देशाला समाजाला खूप काही दिलं आणि या घराण्यांचे लाभार्थी हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा सुद्धा आहेत हे त्यांनी आपल्या मनाला विचारावं या दोन्ही घराण्यांचे लाभार्थी मोठ्या प्रमाणात नरेंद्र मोदीजी आणि अमित शहा सुद्धा आहेत बाळासाहेब ठाकरेंच्या घराण्याचा वारसा हिंदुत्वाचा आहे त्याचाही लाभ भारतीय जनता पक्षानं वारंवार घेतलेला आहे किंबुना बाळासाहेब ठाकरे नसते महाराष्ट्रात तर भारतीय जनता पक्ष राज्यामध्ये औषधालाही दिसला नसता बाळासाहेबांचं बोट धरून त्यांच्या घराणेशाहीचं बोट धरून इथे पक्ष वाढला त्यांचा आता गोष्ट आली घराणेशाहीची मग जय शहा आपल्या घराण्याचे नाही आहेत का जय शहा आपले चिरंजीव आहेत ते आपले चिरंजीव आहेत गृहमंत्र्याचे म्हणून ते भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत त्यांनी काय शंभर सेंचुरी मारल्या का क्रिकेटमध्ये त्यांनी काय पाच हजार बळी घेतले का काय त्यांनी विराट कोहली शेवापेक्षा जास्त सिक्सर मारले काय ते क्रिकेटचे प्रशिक्षक म्हणून त्यांनी काम केलं आहे घराणेशाहीवरती कोणाच्या बोलतोय आपण ठाकरेंच्या आणि पवारांची घराणेशाही ही समाजाला देशाला कायम प्रेरणादायी आणि दिशादर्शक राहील इथे कोणालाही मुख्यमंत्री व्हायचं नाही तर माझ्या माहितीप्रमाणे अमित शहा यांना प्रधानमंत्री व्हायचं आहे अमित शहा यांना प्रधानमंत्री व्हायचं आहे पण मी सांगतो अजून नरेंद्र मोदी प्रधानमंत्रीपदी आहे किंवा सत्तेचा सारीपाठ जो आहे हा तुमच्या इशारावर चालणार नाही भारतीय जनता पक्षामध्ये काय चाललं आम्हाला माहिती आहे ना आज तुमच्याकडे सत्ता पैसा आणि तपास यंत्रणा आहेत म्हणून तुमचं चाललं ज्या दिवशी नसेल त्या दिवशी तुमची अवस्था काय असेल याचा विचार करा वारंवार येत आहेत त्यांना यावं लागतंय महाविकास आघाडीची भीती आहे ठाकरे पवारांची भीती आहे म्हणून तर वारंवार यावं लागतंय पोहरादेवीला येत आहे पोहरादेवी त्यांना प्रसन्न होणार नाही कोहरादेवी ही प्रामाणिक माणसांच्या पाठी उभी राहते आणि आजच्या महाराष्ट्रातून गाड्या भरभरून बरोबर भरवर ना कामाला लावलंय सगळ्यांना एश्ट्या भरभरून महाराष्ट्रातून लोक तिथे चाललेले आहेत ही तुमची ताकद मी कशाला काय याचा अर्थ त्यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केले होते ते खोटे होते जर तुम्ही त्यांच्यावर जे गुन्हे आता काढले असतील त्याच्या अर्थच ईडी आता ईडीचा गैरवापर होतो आहे ईओडब्ल्यूचा गैरवापर होतो आहे आमच्यामध्ये असताना गुन्हे दाखल करता तुमच्याकडे तो म्हटल्यावर गुन्हे काढता म्हणजे त्याचा गैरवापर होतो लक्षात घ्या पक्ष फोडण्यासाठी सत्ता मिळवण्यासाठी माणसं विकत घेण्यासाठी दबाव आणण्यासाठी आणि जर हे तुम्ही म्हणता ते खरं असेल तर ते सगळ्यात मोठं उदाहरण आहे आता काय करणार मुलींचा नागडा पोपटला हा? आता कोणाला जेलमध्ये पाठवणार